दरम्यान पहाटेपासून विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा सुरू झालाय ratnagiri जिल्ह्यामध्ये. ratnagiri जिल्ह्यातल्या काही भागांमध्ये सरींवरती सर असा पाऊस कोसळतोय. कधी विश्रांती कधी जोरदार पाऊस असं चित्र सध्या ratnagiri जिल्ह्यात दिसतंय. आज दिवसभर मुसळधार पावसाचा इशारा जिल्ह्याला देण्यात आलाय. दरम्यान ratnagiri ratnagiri जिल्ह्याच्या तुलनेने raigad आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये मात्र कमी पाऊस आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
कधी मुसळधार, कधी रिपरिप, तर कधी पूर्णपणे शांत असाच सध्या पाऊस ratnagiri जिल्ह्यातल्या बहुतांश भागात कोसळतोय. अर्थात रात्रभर पावसानं जोरदार बॅटिंग काही भागांमध्ये केली, सरींवरती हा पाऊस बरसला आणि त्यानंतर पहाटेपासून पावसानं विश्रांती घेतली आणि दरम्यान आत्ताच्या घडीला पुन्हा एकदा जिल्ह्यातल्या काही भागांमध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसायला सुरुवात झालेली आहे. ratnagiri जिल्ह्यातल्या किनारपट्टी भागातलं हे चित्र आहे, त्यामुळे नदी नाले यांच्या पाणी पातळीमध्ये काही प्रमाणात वाढ झाली आहे. दुसऱ्याकडे जर बघायला गेलं तर raigad मध्ये किंवा sindhudurg जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस तुलनेनं ratnagiri जिल्ह्यापेक्षा कमी बरसताना दिसतोय. काही ठिकाणी सरींवरती आहे तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस raigad आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये बरसतोय. अर्थात आजचा दिवस किंवा साधारणपणे आज आणि उद्या ratnagiri जिल्ह्यासह raigad आणि sindhudurg जिल्ह्याला orange alert देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांनी काळजी, काळजी घ्यावी, सतर्क राहावं असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. जर मागच्या दोन दिवसांमध्ये बघायला गेल्यास रात्रीच्या वेळेला मुसळधार आणि पहाटेपासून काहीशी शांतता किंवा काहीशी विश्रांती आणि त्यानंतर सरींवरती बरसतोय पाऊस असाच पॅटर्न आपल्याला ratnagiri जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय.